हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Petition. Petitionचा मराठीत अर्थ अनेकांनी सही हस्ताक्षर करून सादर केलेला लेखी विनंती अर्ज, मागणी पत्र, कायद्यामध्ये कोर्टात सादर केलेला अर्ज, प्रार्थना, अर्ज सादर करणे होत आहे. Petitionला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, More than a million people signed the petition against a new farm bill. दुसरा वाक्य आहे, She has filed a divorce petition in the family court. तिसरा वाक्य आहे, We are collecting signatures for a petition. चौथा वाक्य आहे, The petition will be heard tomorrow. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.